नमस्कार, आज परत एकदा एक नवीन महत्त्वाच्या विषयाबद्दल शिकणार आहोत. आजचा विषय आहे एल अर्जीनाईन आणि याने वजन कमी होतं का, याचा उपयोग कसा होतो हे जाणून आपण घेणार आहोत आणि याच विषयावर मार्गदर्शन करणार आहोत भारतातील एक प्रख्यात clinical sexologist doctor Umesh Mundada यांच्याबद्दल. चला तर मग सुरू करूया. Dr.Umesh Mundada हे अत्यंत अनुभवी क्लिनिकल Sexologist आहे, जे गेल्या चाळीस वर्षांपासून लोकांना विविध समस्यांवर मार्गदर्शन करताय. त्यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिक nineteen eighty five पासून कार्य करत असून मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर या शहरांमध्ये शाखा आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. तुम्ही त्यांच्या शाखेमध्ये जाऊन सुद्धा त्यांचा सल्ला घेऊ शकता. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये, तर शनिवारी आणि रविवारी ते मुंबई आणि पुणेच्या क्लिनिकमध्ये असतात. तर आज आपण जाणून घेणार आहोत एल अर्जीनाईन बद्दल आणि त्याचा वजन कमी करण्यासाठी कसा उपयोग होतो याबद्दल. एल अर्जीनाईन हा एक अमिनो ऍसिड आहे जो आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हे शरीराच्या विविध जैविक प्रक्रियांमध्ये मदत करतं आणि त्याचा प्रभाव आपल्या वजन कमी करण्यासाठी देखील होतो. Dr.Umesh Mundada यांच्या मते एल अर्जीनाईन आपले वजन कमी करण्यासाठी प्रक्रियेत महत्त्वपूर्ण भूमिका निभावते, जो आपल्या शरीरातील रक्तभिसरण सुधारतो आणि यामुळे शारीरिक प्रक्रिया अधिक प्रभावी होते. विशेषतः एल अर्जीनाईनच्या मदतीने आपले मेटाबॉलिझम वाढतं. मेटाबॉलिझम वेगाने कार्य करत असताना शरीरातील अतिरिक्त चरबी जळण्यास प्रक्रिया सुरू होते. अधिक रक्तभिसरण होतं, शरीरातील तंतू आणि पेशी योग्य प्रमाणात पोषण यांना मिळवलं जातं, ज्यामुळे शरीर अधिक ऊर्जा वापरून चरबी जाळण्यास सुरुवात करतं. याशिवाय एल अर्जीनाईन शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवतं, म्हणजेच उत्पादन वाढवतं. नायट्रिक ऑक्साईड रक्तवाहिन्यांना विस्तृत करतो आणि रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे शरीराला अधिक ऑक्सिजन आणि पोषण मिळतं. या सगळ्या प्रक्रिया एकत्र करून वजन कमी करण्याची जी प्रक्रिया असते ती अधिक जलद गतीने होऊ लागते. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक खास उत्पादक किंवा एक प्रॉडक्ट मी दाखवते, तो म्हणजे आरजी फ्लो. याबद्दल मी सांगणार आहे. आरजी फ्लोमध्ये एल आर्जिनिनचा वापर केला जातो आणि ते शरीरात रक्तभिसरण सुधारते. याचे फायदे वजन कमी पार याचे फायदे वजन कमी करण्यापासून ते इतर शारीरिक समस्यांपर्यंत अनेक असे होतात. आरजी फ्लो तुम्ही आपल्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करू शकता आणि तुम्हाला शरीरातील चरबी कमी करण्यासाठी अनुभव याचा मिळू शकतो. जर तुम्हाला अजूनही काही शंका असतील किंवा तुम्हाला वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत काही अडचणी येत असतील तर Dr.Umesh Mundada यांना भेटून तुम्ही त्यांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. Dr.Umesh मुंदडाशी संपर्क करण्याची जी सगळी माहिती आहे तुम्हाला स्क्रीनवर उपलब्ध आहे. त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमच्या समस्येचं निदान घेऊ शकता. माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आशा आहे की तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून माहिती मिळाली असेल जी तुमच्या कामाची असेल. नवीन व्हिडिओमध्ये मिळणार आहोत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन माहितीसोबत भेटते, तोपर्यंत धन्यवाद.